अ, प्रामुख्यानं धाराशिव आणि सोलापूर हा तीस तारीख आणि एक तारखेचा दौरा आहे आणि दोन दिवस भरगच्च कार्यक्रम आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी ठेवलेले आहे. आणि पालकमंत्री झाल्यानंतर सर्वसामान्य जनतेला माझ्याकडनं फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा अ, पूर्ण करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. आज अ, या जल जीवन कार्यक्रमाच्या पंधरवाड्याच्या निमित्तानं अतिशय चांगला उपक्रम आमच्या थोरात साहेबांनी या ठिकाणी केला आहे आणि चांगला प्रतिसाद सर्वसामान्य जनतेकडून त्याला मिळाला आहे. अ, पाणी थेंब थेंब पाणी वाचवणं ही काळाची गरज आहे आणि त्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका स्तरावर आमचे अधिकारी अशा चांगले कार्यक्रम राबवून जनजागृती करण्याचा प्रयत्न करतात, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. धाराशिव जिल्हा हा फार मागासलेला आहे जिल्हा असं सगळ्या लोकप्रतिनिधींचं मत आहे आणि फार कमी प्रमाणामध्ये अ, या पाणी ह्या जिल्ह्याला उपलब्ध होतं असंही त्यांचं मत आहे आणि त्या माध्यमातून सगळ्या लोकप्रतिनिधींनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. पालकमंत्री म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून निश्चितपणे ह्या जिल्ह्याला कसं जास्तीत जास्त पाण्याच्या बाबतीत आम्हाला अ, सुबक करता येईल ह्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. तुम्ही म्हणालात त्यानुसार शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आता उद्या डी पी सीची बैठक आहे आणि त्या बैठकीच्या माध्यमातून अनेक प्रश्न निकाली काढण्यासाठी अ, मी प्रयत्न करतोय. अ, ह्या जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना किंवा काम करत असताना सर्व प्रशासक, अ, अधिकारी आणि सगळ्या लोकप्रतिनिधींची मला अ, सहकार्य हे अपेक्षित आहे आणि त्या माध्यमातून त्याचं जर सहकार्य मिळालं तर मी भविष्यामध्ये या जिल्हा कसा वेगवान होईल आणि चांगला होईल आणि पुढे कसा नेता येईल यासाठी मी अ, सर्वांच्या स- साक्षीनं प्रयत्न करेन.
सर, विकास निधी अडवल्याचा प्रश्न खरं तर खूप गंभीर आहे. यावर सध्या राजकारण पण सुरू आहे.
नाही, आता ठीक आहे, उद्या
तो नेमकं कुणी अडवला आणि कामं कधी प्रत्यक्षात सुरू होतील?
नाही, त्या त्या बाबतीत आता उद्या डी पी सीची बैठक आहे, त्या बैठकीच्या माध्यमातून होतील. परंतु एक मी आश्वासन तुम्हाला देतो की ह्या डी पी सीच्या निधीचा अ, विनियोग योग्य प्रकारे केला जाईल. एकही रुपया निधी हा लॅप्स होणार नाही. अ, तसं वचन मला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलं आहे, त्यामुळे त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा.
एस टी एस टीच्या शेवटचा प्रश्न, एस टीच्या कोट्या संदर्भात व्हाईट पेपर निघणार आहे, तशा सूचना पण आपण दिलेल्या आहेत, ते काय स्टँड?
मला देतो ना उद्या ती माहिती डिटेलमध्ये देतो.
उद्या उद्या.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.